पण सरकार लय खतरनाक महाराष्ट्रातलं. नाद नाही करायचा शिंदे साहेबांचा, नाद नाही करायचा अजितदादांचा, आणि देवेंद्र मामाचा तर नादच खुळा. त्यांना वाटलं कुत्रे पाठवून काही मेळ बसत नाही, मग त्यांनी एक पिसाळलेला कुत्रा पाठवला उरफाट्या बाहुलीचा. वर पाहतो खाली बोलतो. वकील काय रे त्याचं नाव? सदावर्ते. ते वर पाहतो खाली बोलतो. वैताग आणला त्यानं, वैताग. त्याचा आवाज निघाला की कुत्रे गोळा होते. लय विचित्र. वर पाहतो खाली बोलतो. कायम आरक्षणाच्या विरोधात भुंकण्याचं काम. बाबा अठरा पगड जातीचे लोक एका विचारानं गुण्या गोविंदांना नांदतात, नांदू दे. कशाला जाती जातीत भांडणं लावताय तुम्ही? ते बोलण्याची स्टाईल त्या सदावर्त्याची. अरे भेटत नाही रे आरक्षण तुम्हाला. अरे तुला का लखवा झाला का पॅरेलेस झाला भाऊ? एस टी कर्मचाऱ्याच्या आंदोलनात गोरगरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, त्यांचं नुकसान केलं. आता तू गोरगरीब लेकरांचं नुकसान करायला भेटत नाही रे आरक्षण तुम्हाला, आणि भेटलं तरी टिकत नाही. अरे विचित्र आहे, मला आतापर्यंत कळत नव्हतं एवढा हा का भुंकतो. मला परवा माहीत झालं त्याला पिसाळं कुत्रं चावलेलं आहे. विनाकारण विनाकारण भुंकण्याचं काम काय विचित्र आहे महाराज. चौदा तारखेला जरांगे पाटलाची सभा झाली, सगळ्या जाती धर्माचे लोक त्यात पाठिंबा द्यायला आले. आणि त्याला पत्रकाराने विचारलं, साहेब ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्याच्या सभेला दीड कोटी लोक आले होते. ते कसं म्हणतोय, <laughs> मनोज जरांगेच्या सभेकडे मी जत्रा म्हणून पाहतो. ह्यकण्या, हे सगळे लोक तुझ्याकडे कुत्रा म्हणून पाहते. विनाकारण संयम सुटला पोरांचा. चार पोरं गेले मुंबईला, फोडल्या त्याच्या गाड्या. मग तर चौताळूनच बाहेर आला. अरे मनोज जरांगेमुळे पोलीस धारातीर्थी पडले. मनोज जरांगेच्या मुसक्या बांधा, मनोज जरांगेला तातडीने अटक करा. अरे ह्यकण्या, तू मंगेश साबळे नावाच्या मराठ्याच्या एका सरपंचाला अटक करू शकला नाही, जरांगे पाटील नावाच्या वाघाला का अटक करशील? ते गाड्या फोडल्यावर तो परिणाम झाला. दुसऱ्या दिवशी मीडियावाले पुन्हा त्याच्याकडे गेले आणि तोच प्रश्न त्याला पुन्हा विचारला, ज्या मनोज जरांगेवर तुम्ही टीका करता त्याच्या सभेला दीड कोटी लोक आले होते, गाड्या फोडल्यावर आवाज खालीच गेला बुवा त्याचा. आणि तो म्हटला मनोज जरांगे माझा भाऊ आहे. मग तुम्ही सभेला जत्रा का म्हटले? मी वर्षातून एकदा गावाकडे जातो, गावाकडे आमचं मोठं कुटुंब आहे, माझे वडील बाल गुन्हेगार होते, माझे दोन चुलते डाकू होते, माझी आजी माझी आई दारू बनवायची, माझी आजी तर एवढी सुंदर ब्युटिफुल आणि हँडसम दिसत होती, तिच्या पुढे रशियन मुलींना सुद्धा लाजवेल एवढी सुंदर होती.
मग तुम्ही सभेला जत्रा का म्हटले? सभेला जत्रा यासाठी म्हटलो, आमच्या गावात जत्रेत महादेवाचं मंदिर आहे. जरांगे मराठ्यांचा देवच आहे ना. पिस्तुल्या काल तो अटक करा म्हणत होता, आज तू देव मानायला लागला. नुसत्या तुझ्या गाड्या मंगेश साबळेच्या तावडी सापडल्या तर तू देव मानायला लागला. तू जर सापडला असताना लोटांगण घेत तुला अंतरवालीला यावं लागलं असतं. समाजासाठी जरांगे पाटलांनी उभा केला. ते सदावर्त्या कसा असू द्या, त्यांनी ते चष्मा कुठून आणला पोराव मला अजून पता लागला नाही बा, लईच खतरनाक आहे ते. जरांगे पाटलांनी समाजाचा लढा उभा केला, तो लढा आता पूर्णत्वाकडे जातोय. सामाजिक धर्माची काय ताकद आहे हे जरांगे पाटलाच्या पाठिंब्यानं दिसून आली. विठाला विठाला.